तर आज आपण विरुद्धार्थी शब्द पाहूया. एखाद्या शब्दासाठी त्याच्या अर्थाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द होय. विरुद्ध अर्थाचे शब्द या खुणेने दाखवले जातात. तर विरुद्धार्थी शब्द लिहिण्याचे प्रकार. काही शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहिताना प्रत्यय बदलतात. तर इथे बघा, दर्जेदार दर्जाहीन, बुद्धिमान बुद्धिहीन, सुखकर्ता सुखहर्ता. तर काही शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहिताना उपसर्गामध्ये बदल होतो. अनाथ अनाथ, स्वकीय परकीय, सबल दुर्बल. काही शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहिताना मूळ शब्दाचा उपसर्ग जोडले जातात. मान अपमान, आदर अनादर, सामान्य असामान्य. काही शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहिताना मूळ शब्दापेक्षा वेगळे शब्द वापरले जातात. मित्र शत्रू, पाप पुण्य, रात्र दिवस. तर इथे बघा विरुद्धार्थी शब्द अखंड खंड, अर्थपूर्ण अर्थहीन, अनपेक्षित अपेक्षित, अपुरी पूर्ण पुरी, अभागी भाग्यवान, अवघड सोपे, अवलक्षण सुलक्षण, अवर्णनीय वर्णनीय, अशक्त सशक्त, असामान्य सामान्य, आकर्षक अनाकर्षक, आत बाहेर, आनंद दुःख, आस्था अनास्था, उघडे बंद, उत्साह निरुत्साह, उदास प्रसन्न, उपकार अपकार, अपाय उपाय अपाय, उशिरा लवकर, ऋण धन, औपचारिक अनौपचारिक, कनवाळू क्रूर, कमी अधिक जास्त, काळा गोरा पांढरा, किमान कमाल, खरीखुरी आभासी, खरे खोटे, खरेदी विक्री, खाजगी सार्वजनिक, खात्री शंका, खाली वर, खुलणे कोमेजणे, गरीब श्रीमंत, गोड कडू, गोंधळ शांतता. तर इथे पण नेक्स्ट पेजवरती आहेत हे विरुद्धार्थी शब्द. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हे दहावी टेन्थ स्टँडर्डच्या बुकमधले विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि ते खाली पहा, बोर्डच्या एक्झामला आलेले हे आहेत. तर ताजी शिळी येणार, ज्ञान अज्ञान, दाट विरळ, अदृश्य दृश्य, सावध बेसावध, लहान मोठा, शक्य अशक्य, नापसंती पसंती. तर हे खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहा. तर हे क्वेश्चन ज्ञान हा मार्च दोन हजार बावीसला बोर्डाच्या एक्झाममध्ये विचारलेला क्वेश्चन आहे. सावध मार्च दोन हजार एकोणीसला विचारलेला आहे आणि लहानपण मार्च दोन हजार बावीसला हा क्वेश्चन टेनच्या बोर्ड एक्झामला विचारलेला आहे. शक्य जुलै दोन हजार एकोणीसला विचारलेला हा क्वेश्चन आहे. तर हे बोर्ड एक्झामचे क्वेश्चन आहेत, टेन्थसाठी खूप उपयोगी आहेत. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.